व्हिडिओचं टायटल वाचून तुम्ही आश्चर्यचकित झालात ना? डायबिटीस कंट्रोल करणारं गाणं, अगदी खरं आहे. हे गाणं तुम्ही नीट लक्ष देऊन ऐका, गाण्याचे बोल समजून घ्या आणि ह्या गाण्यामध्ये सांगितलेल्या ज्या गोष्टी आहेत त्याची अंमलबजावणी आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आवर्जून करा. मी खात्रीशीरपणे सांगू शकतो की तुमच्या रक्तातील साखर नैसर्गिकरित्या नियंत्रित करण्यासाठी मदत होईल. या गाण्याची चाल तुम्हाला कळाली असेल तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये आवर्जून कळवा. चटक मटक चटक मटक चटक मटक खाते हो क्या, चटक मटक खाते हो क्या, जिलेबी थोडी पेढा थोडा, जिलेबी थोडी पेढा थोडा, ऐसा भी इसमें है क्या, इथून तिथून गोडीची नशा, इथून तिथून गोडीची नशा, हो खाऊन तुम्ही होताल ढोले मोठे, मग होतील आजार मोठे मोठे, मग तुम्ही म्हणाल असे कसे, लघवीतून साखर जाते कसे. चटक मटक चटक मटक चटक मटक खाते हो क्या, जिलेबी थोडी पेढा थोडा, हो भात भाकरी चपाती कमी करा, डाळी दुळी फळे भाज्या भरपूर खा, जेवणाच्या बी वेळा तुम्ही नियमित करा, व्यसनापासून तुम्ही दूर दूर राहा, फास्ट फूड जंक फूड बंद करा, चटक मटक चटक मटक खाऊ नका, जिलेबी नाही पेढा नाही, जिलेबी नाही पेढा नाही, मनामध्ये तुम्ही जरा शांतीला धरा, दग दग धावपळ तुम्ही कमी करा, रात्रीच्याला शांत झोपून ढारढोरू गोरा, सकाळी उठून तुम्ही गरगर फिरा, चटक मटक चटक मटक चटक मटक खाऊ नका, जिलेबी नाही पेढा नाही. धन्यवाद.